या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सर्वोच्च न्यायालयानं प्रलंबित असलेला राज्यातील वार्ड आणि प्रभागांबाबतचा स्थगितीचा आदेश निकाली काढल्यानं आता ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोलापूरसह राज्यातील अनेक महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा कालावधी संपला. या निवडणुका होणार तितक्यात ओबीसी आणि वार्ड पद्धतीनं निवडणुका व्हाव्यात असा एकाने, तर एकानं नव्यानं प्रशासनाकडून निश्चित केलेला प्रभाग पद्धतीने निवडणुका व्हाव्यात अशी याचिका दाखल केली. यामुळे कालावधी संपून तीन वर्ष झाले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नव्हती. अखेर आज सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी आणि निवडणुकीतील वॉर्ड आणि प्रभागाबाबतचा निकाल देऊन राज्य सरकारला जनतेच्या सोयीनुसार निवडणुका घेण्याचा निर्णय घेतल्यानं नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. त्याचबरोबर जनतेची सेवा करण्यासाठी उत्सुक असलेल्या भावी नगरसेवकांमध्ये चैतन्य निर्माण झालंय. राज्यातील शासन हे सध्या भाजपा, एकनाथ शिंदे आणि यांचा शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महायुतीच्या एकत्रित कारभार सुरू आहे. यामुळे तिन्ही पक्षाकडून जोमानं तयारीला सुरुवात होणार आहे. इकडे विरोधकी यापूर्वीच निवडणुकीसाठी तयारी सुरू ठेवली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.